नमस्कार मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, असा व्हिडिओ आतापर्यंत यूट्यूबवर तुम्ही बघितला नसेलही कदाचित, कारण की अशी माहिती, अशा सरकारी योजनांची माहिती, अशा गव्हर्नमेंट स्कीमची माहिती, अशी महत्त्वाची माहिती कोणी सांगणार नाही मित्रांनो तुम्हाला. तर हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघायचा आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ही जी माहिती आहे हे 10 आणि 500च्या नोटांसंदर्भात आहे. बघा मित्रांनो, बँकेची bank RBI, Reserve Bank of India याचे जे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत, नवीन सचिव बनलेले आहेत, ते आहेत कोण आहे? संजय मल्होत्रा आहे. कोण? संजय मल्होत्रा. तर मित्रांनो, याचे RBIचे नवीन सचिव आहे संजय मल्होत्रा. तर संजय मल्होत्रा यांची या ठिकाणी निवड झाल्यामुळे 10ची आणि 500ची नोट आहे ह्या नवीन काढण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे मित्रांनो. म्हणजेच त्याच्यामागचं कारण असं आहे की संजय मल्होत्रा यांची जी सही आहे, ही जे सही मित्रांनो नवीन नोटांवर आली पाहिजे, कारण जे आपले जे गव्हर्नर असतात RBIचे, त्या गव्हर्नरची जी सही असते ती सही नोटांवरती असते. तर संजय मल्होत्रा यांची सही नोटांवरती असण्यासाठी, म्हणजे नोटांवर निर्माण करण्यासाठी नवीन नोटा सुरू करणार आहे 10च्या आणि 500च्या. तर त्याचा परिणाम कुठलाही वाईट होणार नाही आणि जो रिस्पेक्ट, जो आदर जुन्या नोटांना होता तोच आदर जुन्या नोटांना राहणार. जुन्या नोटांचा दर्जा हा आहे तसाच राहील. कुठल्याही परिस्थितीमध्ये जुन्या नोटांचा दर्जा हा कमी होणार नाही. ठीक आहे, फक्त नवीन नोटा येणार आहेत 10च्या आणि 500च्या. आता ही बातमी मी तुम्हाला एक महिना 2-3 महिने आधी सांगत आहे. तुम्हाला पूर्वकल्पना देण्यासाठी हा व्हिडिओ मी खूप आधी बनवलेला आहे. सूत्रांकडून ही माहिती आलेली आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, सरकारी योजनांसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आताच आपल्या भारत सेना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती मिळेल. एक वेळा चॅनल ओपन करून बघू शकता मी किती महत्त्वाचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याला किती व्ह्यूज आहे आणि लोकं किती प्रेमाने ते व्हिडिओ बघतात. तुमचं प्रेम मिळते मित्रांनो, म्हणून एवढे सबस्क्राईब वाढलेले आहे, एवढे सबस्क्रायबर आज वाढलेले आहेत. तर बघू शकता, हे बघा, अशा प्रकारचा महात्मा गांधीचा फोटो त्या नोटवर राहणार आहे, अशाच नोटा राहणार आहे. फक्त फरक एवढा आहे की त्याच्यावर जे सही आहे ते RBIच्या गव्हर्नरची संजय मल्होत्रा यांची राहणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.